नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील CHANDUR तालुक्यात फोटोग्राफर आणि व्हिडिओग्राफर मित्रपरिवार यांच्या वतीने आज यशवंत लॉन्स येथे 19 ऑगस्ट रोजी जागतिक छायाचित्र दिनाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव परीक्षित वीरेंद्र जगताप उपस्थित होते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून MB news चॅनेलचे मुख्य संपादक मंगेश बोबडे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते कॅमेऱ्याचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी छायाचित्रकार मित्रपरिवाराच्या वतीने परीक्षित जगताप व मंगेश बोबडे यांचा सत्कार करण्यात आला. कोणताही छायाचित्रकार हा जनमानसाच्या सुखद क्षणांना जतन करून ठेवण्याचं मोलाचं कार्य करत असतो. प्रत्येक छायाचित्रकारांनी आपल्या व्यवसायाला प्रगतीपथावर नेण्यासाठी नेहमी अपडेट ठेवणे ही काळाची गरज आहे, असे मनोगत परीक्षित जगताप यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात व्यक्त केले. तसेच फोटोग्राफी आणि डिजिटल पत्रकारिता जवळजवळ सारखीच असल्याने यात किती मोठ्या प्रमाणात मेहनत घ्यावी लागते, ती मेहनत प्रत्येक छायाचित्रकार घेत आहे. यासाठी सर्व छायाचित्रकारांचे MB न्यूजचे मुख्य संपादक मंगेश बोबडे यांनी कौतुक केले. या कार्यक्रमाला संजय कोल्हे, राजू वडदकर, राकेश जैन, विजय कोल्हे, दिलीप निकम, राजीव शिवणकर, सुनील सदावर्ते, विशाल आमले, संग्राम क्षीरसागर, निखिल मेटे, अक्षय वानखडे, हिमांशू कडू, मनोहर आंबुलकर, श्रवण काडे, सनी जैन, ऋषिकेश गोखे, तेजस यादव, अभिजित मोहोड, लोकेश मानकर, संग्राम खंडाते, रोशन बागडे, राहुल बोबडे, प्रमोद सोनवणे, संचित सोनवणे, ऋषिकेश मालवीय असे अनेक छायाचित्रकार उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजू शिवणकर तसेच आभार प्रदर्शन हिमांशू कडू यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे CHANDUR रेल्वेवरून आमचे विशेष प्रतिनिधी अतुल उज्जैनकर.
तुम्हाला जागतिक फोटोग्राफर दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. बोलायचं म्हटलं की तुम्ही आणि आम्ही सर्व एकच आहे. जसं आम्ही पत्रकार असताना, म्हणजे आम्ही जेव्हा शूटिंग घेतो त्याच्यात आम्हाला एडिटिंग करावं लागतं. तसंच तुम्ही एखादी शूटिंग घेता लग्नाची, इकडे तिकडे कुठेही समजा वाढदिवस येते, त्यांना त्याच्यात पण एडिटिंग करावं लागते. म्हणजे तुमचा आणि आमचा भाग एक मिळता जुळता आहे आणि खूप स्ट्रगल आहे याच्यात, सोपं नाही आहे. पाहिलं मी, मला वाटलं का जेव्हा तुम्ही शूटिंग घेत असताना आम्ही उभं राहत होतो, हे घेते आणि लावून देते, पण नाही, आता मी करत आहे प्रत्येक गोष्ट, तर मला समजून राहिली का हे काम सोपं नाही. मी सर्वांकडे जिथे जे आहे पाहून राहिलो तर माझ्यासमोर मी सर्वांना इथं ग्रेट समजतो, कारण की साधं काम नाही. एक तुम्हाला जर समजा तुम्ही एक शूटिंग घेता लग्नाची, तर शूटिंगला तुम्हाला कमीत कमी 4 ते 5 दिवस लागत असेल ना बनवायला, लागते ना राकेश भाऊ? तसं मला एक बातमी बनवावं लागते. बातमी माझी किती मिनिटाची असते माहीत आहे? फक्त 3 ते 4 ते 5 ते 7 मिनिटाची. म्हणजे या सर्व गोष्टीवरून तुमचं आणि माझं कार्य मिळतं जुळतं आहे. पुनश्च तुम्हाला जागतिक फोटोग्राफी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्राच्या बातमीपत्रातून मी अतुल उज्जैनकर आपले स्वागत करतो. सध्या आपण आलेलो आहोत यशवंत लॉन्स इथे. CHANDUR रेल्वे तालुका फोटोग्राफर व व्हिडिओग्राफर संघटनेतर्फे आज या ठिकाणी जागतिक फोटोग्राफर छायाचित्र दिवस या ठिकाणी मोठ्या उत्साहाने साजरा झालेला आहे. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून युवक काँग्रेसचे अध्यक्ष परीक्षित जगताप या ठिकाणी उपस्थित होते. सोबतच संघटनेचे अध्यक्ष संजूभाऊ कोल्हे, राकेश जैन, त्याच्यानंतर राजूभाऊ वळतकर आणि CHANDUR रेल्वे शहरामधले आणि तालुक्यातील समस्त फोटोग्राफर मंडळी या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित होती. जागतिक छायाचित्रकार दिवसच्या निमित्तानं या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. आपण या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवलं, काय सांगाल?
आज जागतिक छायाचित्रकार दिन, त्यानिमित्त सर्व फोटोग्राफर्सला मी शुभेच्छा देतो आणि CHANDUR रेल्वे तालुक्यातील फोटोग्राफर असोसिएशनतर्फे या कार्यक्रमात मला आमंत्रित केलं त्याबद्दल त्यांचे धन्यवाद देतो. फोटोग्राफर म्हणजे आपल्या परिवारातील आनंदी सोहळे, सगळे आनंदी क्षण कॅप्चर करून आयुष्यभर आपल्यासाठी जपून ठेवून मदत करणारे हे फोटोग्राफर्स, जे आपल्या आयुष्यातल्या आनंदी सोहळ्यात अखंड मेहनत घेतात, अशा सर्व फोटोग्राफर्सचे कर्तृत्ववान सिद्ध व्हायसाठी आणि त्यांच्या कर्तृत्वाला सलाम करायसाठी आजचा हा दिवस आहे. त्याबद्दल त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
संघटनेचे पदाधिकारी राजूभाऊ शिवणकर सुद्धा आपल्या या ठिकाणी जोडलेले आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. राजूभाऊ, नक्कीच या कार्यक्रमाच्या निमित्तानं आजच्या या कार्यक्रमाची रूपरेषा काय, काय सांगाल?
सर्वप्रथम तर मी जागतिक छायाचित्र दिनाच्या सर्व भारतवासियांना शुभेच्छा देतो. त्यानंतर CHANDUR रेल्वे मित्रपरिवार, फोटोग्राफर व व्हिडिओग्राफर यांचे विशेष सहकार्यातून हा कार्यक्रम घेण्यात आला आणि यामध्ये सर्वांनी आपल्या म्हणजे तन मन धनाने सहकार्य केलं, त्याबद्दल आमच्या या सर्व फोटोग्राफर मित्राकडून मी त्यांना अशाच प्रकारे आम्हाला सहकार्य नेहमी करत राहा अशा मी त्यांच्याकडून आशा बाळगतो. आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून सर्व जे उपस्थित राहिले आणि युवा मंडळी, खास करून आमचे जे यानंतर जी धुरा समाज राहणार आहे आणि या कार्यक्रमासाठी एका शब्दावर आमच्या परीक्षित भाऊ जगताप यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली, त्यांचेसुद्धा मी या धन्यवाद मानतो. आणि आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक जेवढे फोटोग्राफर मित्र आहे यांचेसुद्धा मी या कार्यक्रमाच्यासाठी धन्यवाद मानतो आणि पुनश्च एकदा या जागतिक छायाचित्र दिनाच्या शुभेच्छा देतो.
नक्कीच अशा पद्धतीनं CHANDUR रेल्वे शहरामध्ये छायाचित्रकार दिनाचं मोठ्या उत्साहामध्ये आयोजन केलेलं आहे. तर बघत राहा MB news, महाराष्ट्राचे बातमीपत्र. लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.